नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालची बातमी सगळ्यांनी ऐकलीच असेल तुम्ही का भारताचं मिशन चंद्रयान.
बकऱ्यांचा आवडता चारा आहे आरणी, लय आवडीनं खाते त्या आवरणीचा पाला. आमच्या भागात सगळ्यात जास्त आरण्याचा राहत्या. या प्लॉटमध्ये शाळू होता, शाळू कापून याच्यात बी नेपियर गवत लावायचं होतं आपल्याला, पण मग नाही जमलं. शेवटी प्रश्न पाण्याचा आला. हाय त्या पिकाला पाणी नाही तेव्हा तुम्हाला मी नेपियर गवत दाखवतो आमचं. हे बा, हा प्लॉट लहान आहे, हा प्लॉट त्याच्या आधीचा होता, याला कापायला सुरुवात केली आहे. हा बा, हा प्लॉट एवढा वाढला आहे. तिकडे ते दिसतंय, तिकडं सुरुवात केली कापायला, मी तिकडून पुढं कापतोय. ही वाढ खूप छान आहे मित्रांनो याची, झपाट्यानं वाढत आहे. कारण यालाच मी आता बाकीचं मकावला वगैरे कशालाच पाणी देत नाही, फक्त जे पाणी साठवतो विहिरीत त्याला गवतच भरायचं. त्याच्यामुळे हा बरा वाढतोय आता लगेच मागं. तो हा 11 गुंठ्याचा प्लॉट आहे, वाढ चांगली आहे. याच्यावर बी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवल. मित्रांनो, तुमच्याकडे जर थोडीफार जागा असेल ना बकरीला शेळ्यांना मोकळा सोडायची तर नक्की सोडत जा. सकाळी 1 घंटा, संध्याकाळी 1 घंटा. माझा अनुभव सांगतो, बकऱ्या एकदम फ्रेश राहते आणि कोणत्याही आजाराला बळी पडत नाही, कारण त्यांचा थोडा व्यायाम होतो. रानातल्या अशा भरपूर वनस्पती असत्या का ते नैसर्गिकच ते जंतनाशकाचं काम करते. त्याच्यामुळे जर तुम्हाला जागा असेल थोडीफार तर सकाळ संध्याकाळ एक टाईम सोडायला पाहिजे बकऱ्या. चला मित्रांनो, आता निघतो घरी मी, भरपूर टाईम झाला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.